भवानी.
जय शिवाजी.
शिवरायांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रायगड किल्ल्याच्या पवित्र भूमीमध्ये आज आपल्या ग्रुपच्या सर्वांचा मी सहर्ष स्वागत करतो. सर्वप्रथमतः माझी ओळख करून देतो. माझे नाव रुपेश बबन झोरे. गेल्या 10 वर्ष रायगड किल्ल्यावरती मी गाईड काम करत आहे. रायगड हा तुम्ही पाहिला असाल किंवा नसाल, पण आज मी तुम्हाला रायगड किल्ला प्रत्यक्षात दाखवणार. रायगड किल्ल्याची जर समुद्र सपाटीपासूनची हाईट मोजली तर 2851 फूट आहे आणि पायथ्यापासून तर माथ्यापर्यंत 1375 फुटावरती आज आपण किमान तो उभा आहे. रायगड किल्ल्याला मूळ नाव होतं रायरीचा डोंगर. स्वराज्याची पहिली राजधानी राजगड पुण्यामध्ये वेल्हा तालुका. राजांना राजगड ही राजधानी अपूर्ण पडत होती, म्हणून मोरोपंत पिंगळे आपल्या राजांना सतत म्हणायचे की राजा, एक कोकणामध्ये रायरी नावाचा डोंगर आहे, हा डोंगर आपण जिंकून घेऊ आणि स्वराज्याची दुसरी राजधानी म्हणून त्याची आपण निवड करू. छत्रपती शिवाजी राजे आणि मोरोपंत पिंगळे या रायगडाला वेढा देतात. राजे आणि पंत किल्ल्याच्या पायथ्याशी येतात. रायगड किल्ल्याला पूर्वी अनेक नाव होती. रायरी, जंबुदी, इस्लामगड, तनस, रासीवाटा, बदेना, कुलाबा. तर पूर्वेकडे लोक जिब्राल्टर या नावाने ओळखत असे. पण छत्रपती शिवाजी राजांनी या डोंगराची पाहणी केली ना, त्यावेळेस या डोंगराला नाव होतं ते रायरी नावाचा डोंगर. मग हा रायरी नावाचा डोंगर जावळीच्या चंद्रा मोऱ्यांच्या ताब्यामध्ये होता. जावळीच्या चंद्रा मोऱ्यांकडून राजाने हा डोंगर 15 मे 1656 मध्ये जिंकून घेतला. 15 मे 1656 ते 1670 या रायगड किल्ल्याची बांधकामं झाली. तर किल्ला बांधण्यासाठी किती वर्ष लागली तो? 14. 14 वर्षामध्ये रायगडाच्या काळ्या कातल्यामध्ये काय बांधलं? 11 तलाव, 84 पाण्याच्या टाक्या, 350 इमारती बांधल्या. खाली येताना आपल्या तलाव लागला सर्वांना बघा पाहायला भेटला खाली तलाव. त्या तलावाला इतिहासामध्ये हत्ती तलाव असं म्हणतात. आपल्या छत्रपती शिवाजी राजाने रायगड किल्ल्यावर हत्ती आणले होते. हत्ती मोठे झाले तर गडावरती येतील का?
नाही.
म्हणून हत्तींचे लहान छोटी पिल्ले असताना राजाने पालखीमध्ये बसवले, रायगड किल्ल्यावर आणि रायगड किल्ल्यावर त्यांचं पालनपोषण केलं आणि त्या हत्तींना लागणारा पाण्याचा पुरवठा त्या तलावातून केला जायचा. मग त्या तलावाचं नाव हत्ती तलाव. आज रायगडाच्या माथ्यावरती 350 इमारती आहेत. त्यांना लागणारी दगड गडाच्या खाली शक्य नाही. आहे का शक्य? तुम्ही आज किल्ल्याच्या किती पायऱ्या चढून आलात?
नाही.
2000. तुम्हाला असं पहिले झालं असेल, मध्ये वाघे आल्यानंतर असं झालं असेल की कधी गडावरती पोहोचतोय, झालं असेल की नाही? मग रायगडाला 2000 पायऱ्या आहेत, मग शिवकालीन पायऱ्या नव्हत्या. मग 2000 पायऱ्याचा अंतर तर होता 3.5 किलोमीटरचा. मग एवढा अंतर चढून गडावरती दगडाने शक्य हे कदापि नाही. मग राजाने काय केलं? रायगडाच्या माथ्यावर काळ्या कातलामध्ये तसे 11 खड्डे मारले हत्ती तलावासारखे.
त्याच्यातून काला दगड, काला पाषाण काढला, तो इमारतीने वापरला. एका दगडामध्ये किती पक्षी मारले मग? दोन. पाणी पिण्यासाठी तलावामधलं पाणी झालं आणि बांधकाम करिता दगड सुद्धा झाले. ही त्यावेळची राजांची दूरदृष्टी होती. एवढे आपले राजे ग्रेट आणि चालाक होते. समोर आपण मंदिर पाहिलं, मंदिराचं दर्शन घेतलं. शिरकाई मातेचं मंदिर आहे. शिरकाई माता ही गडदैवता होती, पण या ठिकाणावरती शिरकाई मातेचं मंदिर, कारण की समोरची बाजू आहे किल्ल्याची. मग इथून राजांना कोणता राजकारभार चालत जायचा? पहिल्या राजे शिरकाई माते नतमस्तक व्हायचे, नंतर दररोजची वाट चालू चालू राहायची बघा. मग गडाची गडदैवता शिरकाई माता आणि गडाच्या पायथ्याशी ग्रामदेवता झोळाई माता. खाली पायथ्याशी मंदिर आहे, रायगड वाडी म्हणून मंदिर आहे. गडावर ह्या गावाचं नाव देण्यात आलं रायगड वाडी. या गावामध्ये ग्रामदेवता झोळाई मातेचं मंदिर आहे आणि ही गडदैवता शिरकाई माता. आता पुढे आपण गंगासागर तलाव पाहून बाल्य किल्ला पाहायला सुरुवात करूया. तर बाल्य किल्ला पाहताना आपल्या प्लास्टिकची बॉटल काही असेल, आता किल्ल्यावरती आपण आलो, बॉटल असेल, काही असेल, कचरा कोंड्या कचरा कोंडीमध्ये टाकायचा, किल्ल्यामध्ये घाण करायची नाहीये. हे पवित्र स्थळ आहे की रयत्याच्या राजाने या रायगडाच्या मातीवरती, रायगडाच्या मातीमध्ये अखेरचा श्वास सोडलाय. अभिमानाने गडाच्या खालून प्रत्येक मावळा इथली माती कपाळ लावून घेतो. इतकं हे पवित्र स्थळ आहे. या स्थलावरती आपण आलेलो आहे. आता राजांचा बाल्य किल्ला पाहायला सुरुवात करणार. बोला छत्रपती श्री शिवाजी महाराज की
जय.